शेतकरी नेते मंगेशदादा आजबे व पैलवान चिराग आजबे यांनी साकत जिल्हा परिषद गटातील गावांमध्ये भेटी दिलेल्या आहे. पाडळी या गावी भेट दिली असता ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे उत्स्फूर्त असे स्वागत करण्यात आले. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेले अनेक महिन्यापासून मंगेशदादा आजबे व पैलवान चिराग आजबे हे ग्रामस्थांशी संवाद साधत आहे.
आज मंगेश आजबे आज तुमच्यासमोर तुमच्यातलाच एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून तुमच्यासमोर उभा आहे. आज मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून माननीय रोहितदादा पवार यांच्या पक्षाकडून आज इच्छुक उमेदवार म्हणून साकत जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढविण्याकरिता आज इच्छुक आहे. तरी येणाऱ्या काळात तुम्ही माझ्यासोबत असेच आज आपण सर्व जसे आज जमलात आणि एक मला एक विश्वास दाखवून दिला की तुम्ही आज सर्व सम सर्व जनता आज माझ्यासोबत आणि माझ्या वडिलांसोबत आज उभा आहे. मित्रांनो, माझ्या घरी कसली आम मला कसलाही राजकीय वारसा नाहीये. मी तुमच्यातलाच एक शेतकरी पुत्र म्हणून आज तुमच्यासमोर उभा आहे. माझे वडील मंगेशदादा आज त्यांनी का आज आजपर्यंत सर्व जनतेसाठी आजपर्यंत ते झटत आले आणि येणाऱ्या काळातही मी तुमच्यासाठी आता दादांनी बरेचसे काम केले, तर कुठलं लाईटीचं काम असो किंवा आपल्या बाजार समितीत बसा पद्धत होती ती करण्यासाठी त्यांनी ते हे केलंय. नंतर रस्ते, लाईट किंवा कुठली पोलीस स्टेशनची अडचण असो किंवा दवाखान्याची असो किंवा आता माग दोन हजार वीस एकवीस ला एकोणीस वीस ला कोरोना आलता, त्यावेळी दादांनी आपण तुमच्या सगळ्यांसाठी म्हणजे त्यांच्या परीने जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे शेतकऱ्यांसाठी प्रयत्न केले. येणाऱ्या निवडणुकीत जर तुम्ही मला संधी दिली, आता मला संधी दिली म्हणजे तुम्ही दादांना संधी देणार आहेत आणि दादांना संधी दिली म्हणजे मला संधी देणार आहेत, तर तुमच्या विश्वासाचं मी नक्कीच कुठेतरी एक सार्थक केल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याला आपल्या शाळेत एक आपल्या जिल्हा परिषदेतून एक मेन म्हणजे की आपण जेएनपीच्या शाळेवर लक्ष देणार आहेत. आपले कुठं रस्ते वाडी वस्ते जिथपर्यंत असतील तिथपर्यंत आपण रस्ते करून देणार आहेत. नंतर लाईटीचा प्रश्न असो, कुठं कुणाला कसलीही अडचण असो, नक्कीच येणाऱ्या काळात आता हे सर्व जे दादांनी आजपर्यंत काम केले, दूध आंदोलन असो किंवा काही असो, त्यांनी सगळं तुमच्या जीवावरती केले. शेवटी माणसाला लोकशाहीतून गेल्याशिवाय मार्ग नसतो.
कुठेतरी लोक तुम आजपर्यंत सगळं तुमच्या सहकार्यावर दादांनी केलं, पण शेवटी शासन हे शासनाचे माणूस असेल त्याचंच ऐकतं. जेवढा दबाव आपल्याकडे पद असताना होईल तेवढा दबाव आता नसतो. आता सर्व दादांनी आंदोलन केलं ते तुमच्या सगळ्यांच्या जीवावरती केलं, पण नक्कीच ज्यावेळेस तुमच्या तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्याकडे जिल्हा परिषदचं पद येईल ते सर्व तुमच्या सगळ्या सेवेसाठी वापरलं जाईल, ना आमच्या खुर्चीसाठी असेल, ना आमच्या मक्तबासाठी असेल, ना आमच्या स्वार्थासाठी असेल, नक्कीच गोरगरिबाच्या अडचणींसाठी असेल. आणि येणाऱ्या काळात जसे माझे वडील झटत आले तसेच माननीय रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझ्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे विचार घेऊन येणाऱ्या काळात मी शेतकऱ्यांसाठी लढत राहील आणि नक्कीच तुमच्या विश्वास दाखवून दिला तर नक्कीच तुमच्या विश्वासाला हे तडा जाऊ देणार नाही. मी समाजकारणासाठी नाही तर शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आज निवडणुकीत उतरलो आहे. तरी सर्वांनी माझ्यासोबत राहा आणि तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीवर राहू द्या एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्थानं जर पाहिलं, मी राजकारणामध्ये येण्यासाठी कधीही काम केलेलं नाही, कारण मी जवळजवळ दहा वर्ष झालं काम करतोय, दहाच्या पुढेच असेल. पण आपल्याला सर्व शेतकरी बांधवाला कुठेतरी आधार मिळावा आणि जे आंदोलन झाले आतापर्यंत ते सगळे तुमच्या सहकार्याने झाले. म्हणजे जवळजवळ कसं असतं, आंदोलन करताना शेतकरी महत्त्व असतो, शेतकरी जर नाराज असला तर आंदोलन किंमत काय. प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांनी साथ दिली, त्यामुळे आंदोलन मोठे झाली आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांच्या लाईट बिल, लाईट लाईट बोर्डात असेल, तहसीलवर असेल, पंचायत समितीवर असेल, पोलीस स्टेशन असेल, ते काम होण्यासाठी तुमचं सहकार्य होतं म्हणून ते आतापर्यंत कामं झाली. पण ह्या कामं करता असताना लोकशाहीचा सुद्धा आधार लागतो. आपण कितीही काम केले तरी लोकशाहीचा आधार असल्यानंतर त्याचं काम करण्याची मानसिकता आणि काम होण्याची जवळजवळ दुप्पट तिप्पट फरक पडतो. म्हणून हा निर्णय घेतला. आपण ज्या ज्या वेळेस आंदोलन केलं त्या त्यावेळेस पाडळीतले सर्व सर्वजण कोण ना कोणी कोण ना कोणी येऊन आपला सपोर्ट दिला आणि त्या आंदोलनाची धग शासनापर्यंत पोच करून आपल्या शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी त्यांना आपण बळ बळी त्यांना बळी पाडायचो. ज्या वेळेस कोरोनाच्या काळामध्ये आपण सर्वांनी मिळून, सगळ्यांनी, म्हणजे असं काय नाही, सगळ्यांनी मिळून आरोग्य हॉस्पिटल आधार दिला. माझं खरं आरोग्य हॉस्पिटल जायचं कारण आहे दोघं जण. ज्या वेळेस कोरोनाचा काळ चालू होता तर ह्यांच्या घरासमोर साईडने अशी काट काढलं काटड्या, त्या टायमाला म्हणलं आपण जर आपल्या गाडीतून, ती माझी गाडी पुढे पुढे उभा तुम्हाला सांगतो, त्यांचा पाठ बिस्तारा घेऊन मी यांच्या घरी सोडायला आलो. पण मला भीती वाटत नव्हती कोरोनाची का, पण कोरोना आजारापेक्षा भीती लोक लय गेली, म्हणून मला ह्या गावाची भीती दूर करण्यासाठी हे दोघाला घेऊन आलो तुम्ही गाडी कामाला गेली. अरे खरंच दवाखाना अडचण येते. मग त्यांनी त्या टायमाला काही न विचार करता त्यांच्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी त्यांनी कोविड सेंटरला भरभरून मदत दिली. एकदा दादा घुसले की परत बाकीची मदत गरज पडत नाही. ही आपला नेता आहे, हे आपली ताकद आहे आणि हे ताकदचा हात बळकट करण्यासाठी हे खाली इलेक्शन आहे. मग हे इलेक्शन पंचायत समिती जेडपी असेल, आता येणार.
ठिकाणी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवार म्हणून मंगेशदादा यांचे चिरंजीव चिराग या ठिकाणी आपल्यासमोर उपस्थित झालेले आहेत. मित्रांनो, आपल्या गावाचा जर विचार करायचं झालं तर कैलासवासी साहेबराव बाबांनी स्वतःचं आयुष्य पूर्ण काँग्रेस पक्षासाठी वेचलं आणि जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये चांगलं काम करून त्यांचा ठसा कामाचा आजही आपण कुठे गेलो तर त्याची आपल्याला पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहत नाही. आणि त्यांच्यानंतर आणि मी इच्छुक जरी असलो तरी उद्या दादाच्या ह्यांना सुद्धा जर तिकीट मिळालं तर त्यांचं मी काम करील, कुठे कुठल्या प्रकारची या ठिकाणी नाराजी त्या ठिकाणी राहणार नाही, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस या निमित्ताने आज आपल्या गावामध्ये आमचे मार्गदर्शक आणि आमचे मित्र मार्गदर्शक आदरणीय मंगेशदादा आजबे आणि त्यांचे चिरंजीव चिराग मंगेशदादा आजबे हे आपल्याला आज जिल्हा परिषदेच्या उमेदवार म्हणून भेटण्यासाठी गाव भेटी दौऱ्यानिमित्त आलेले आहेत. तरी मी प्रथमतः पाडळी गावच्या वतीने आदरणीय दादा आणि त्यांच्या बरोबर आलेले सर्व सहकारी यांचं मनापासून स्वागत करतो. खरं पाहिलं तर दादा आणि आम्ही गेली दहा वर्षापासून सोबत आहोत. आपल्या गावाचा आणि दादांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये संपर्क आहे आणि दादांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये आज शेतकरी असो, दवाखान्याचा असो किंवा अगदी कुठल्याही क्षेत्रातली कामं असो, दादांनी अगदी शेतकऱ्यांचा विश्वास त्याच्यामध्ये जिंकलेला आहे. खरं पाहिलं तर दादांनी शेतकरी संघटनेपासून त्यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली होती आणि शेतकऱ्यांसाठी त्यांनी खूप मोठं असं योगदान दिलेलं आहे. त्यातलं एक जर उदाहरण सांगायचं म्हणलं तर आपण जुन्या काळी मार्केटला गेल्यानंतर पसा पद्धत होती, बरोबर आहे. तर ही पसा पद्धत आदरणीय दादांनी खूप मोठा संघर्ष करून व्यापाऱ्यांचा विरोध पत्करून ती पसा पद्धत बंद केलेली आहे आणि त्यामुळं आपला जवळपास एका पोत्या मागं एक किलोचा जरी फायदा बघितला तरी आपण एकदा माल नेला तर दोन ते तीन हजार रुपयाचा आपला फायदा फायदा त्या माध्यमातून झालेला आहे. प्रश्न असो, आता आपल्याला माहिती आहे, आता ज्वारीची भरणी सुरू होतात, लाईटचं कधी हे होत नाही. आता दोन वर्षापूर्वी तुम्ही बघितलं असेल आपली लाईट ही सतत ट्रिप होत होती, परंतु दादांनी त्यांच्या माध्यमातून सबस्टेशनला खूप मोठं आंदोलन उभा करून ही जी लाईट होती आपली ती तीन टप्प्यामध्ये केली. म्हणजे आपल्या लोकांना आठ आठ तासाचे तीन फेज त्यांनी तयार करून दिले, जेणेकरून जी लाईट होती आपली तेवढी आपल्याला ती मिळायला लागली. पहिले बारा तासाची लाईट होती, त्याच्यामुळं लाईट बारा तासापैकी चार तास येत होती, कधी दोन तास येत नव्हती, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने दादांनी खूप मोठं विजेच्या संदर्भात हे काम केले. त्याचबरोबर तालुक्याचा खर्च, जेवढे काही कार्यक्रम असतील, आंदोलन असतील, ते दादांनी स्वखर्चातून केले होते. तर दादा आज काहीतरी आपल्याकडून आतापर्यंत त्यांनी आपल्याला दिलेलं आहे, तर काहीतरी आपल्याकडून आज मागण्यासाठी आलेले आहेत. तर काय मागण्यासाठी आले, तर आपल्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून ते आज उमेदवार म्हणून पुढे आहेत, तर त्यांना आपली साथ हवी आहे. तर मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं दादांना सांगू इच्छितो की आम्ही आमचं पाडळी गाव पूर्णपणे तुमच्या बरोबर आहोत. ठीक आहे, धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला दादांचा आणि आपल्या गावचा काही लांबचा संबंध आहे, आपल्या शिवाशेजारचं गाव आहे त्यांचं आणि आपले सर्वांचे नातेसंबंध आहेत. आणि दादांना शेतकऱ्याच्या पासून ते सर्व समस्येची जाण आहे आणि आपल्या गावाच्या ज्या काही समस्या आहेत ते त्यांना ज्ञात आहेत. आणि दादांचं काही निवडणुकीसाठीच काम नसतं, ते सातत्याने निवडणूक असो किंवा नसो त्यांचं काम कंटिन्यू चालू असतं. म्हणजे आता आम्ही बघतोय गेले पाच दहा वर्षापासून सातत्याने त्यांचं संपर्क कार्यालय जामखेडमध्ये आहे. कोणाच्याही समस्या असल्या तर ते स्वतः ते लक्ष घालून त्या ठिकाणी काम करतात आणि सर्वसामान्य माणसाच्या कामाला उपयोग येणारा माणूस आहे. आणि